नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी मराठी विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर वीस गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर खाली दिलेला उतारा तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या कॉलेजची स्थापना केली? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. दोन, विधवा विवाहास कोणी प्रोत्साहन दिले? उत्तर, विधवा विवाहास महात्मा ज्योतिबा फुले यांनी प्रोत्साहन दिले. दोन, उतारा वाचून विरुद्धार्थी शब्द लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, गैरसोय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सोय. दोन, शत्रू चा विरुद्धार्थी शब्द आहे मित्र. तीन, वरील उतार्यातील शुद्ध शब्द ओळखून लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. खाली काही अशुद्ध शब्द दिलेले आहेत, त्यांचे तुम्हाला उतार्यातून शुद्ध शब्द ओळखून लिहायचे आहेत. एक, वसतिगृहे. दोन, दीपस्तंभ. तर या ठिकाणी दिल्याप्रमाणे तुम्हाला शुद्ध शब्द लिहायचे आहेत. चार, वरील उतार्यातील दोन वाक्प्रचार लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. वाक्प्रचार आहेत अहोरात्र झटणे, प्रोत्साहन देणे, अभिवादन करणे. प्रश्न पाचवा, रिकाम्या जागा पूर्ण करा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, महात्मा ज्योतिबा फुले यांनी टिंबटिंब समाजाची स्थापना केली. सत्यशोधक. दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे टिंबटिंब म्हणून ओळखले जाते. उत्तर आहे शिल्पकार. सहा, तुमच्या शाळेत बालसभा कोणकोणत्या विषयांवर घेतल्या जातात, त्या विषयांची यादी करा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. उत्तर, शाळेच्या परिसराची स्वच्छता, शाळेची शिस्त, कला, क्रीडा, गुण, संशोधन, स्नेहसंमेलन इत्यादी विषयावर बालसभा घेतल्या जातात.
प्रश्न दुसरा, खालील कविता वाचून सूचनेनुसार कृती करा. तर खाली दिलेली कविता तुम्हाला काळजीपूर्वक वाचायची आहे व या कवितेवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर, आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. दोन, पानांवर दहीवर केव्हा हसेल? उत्तर, मुग्ध हिरवेपणात वारा हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानांवर दहीवर हसेल. दोन, कवितेच्या ओळींचा सरळ अर्थ लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. तर दिलेल्या ओळीचा अर्थ पुढीलप्रमाणे. रात्री पाखरे आपापल्या घरट्यांत गुपचूप बसतात, पण सूर्योदय होताच त्यांना आनंद होतो. ती आनंदाने किलबिलू लागतात. त्यांच्या कोमल गळ्यांतून जणू किलबिल पालवू लागते, गाणे फुटू लागते. तुम्ही तुमच्या शब्दातही दिलेल्या ओळीचा अर्थ लिहू शकता. तीन, अंधार पार याप्रमाणे शेवटचे अक्षर समान असलेले शब्द शोधा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. तर तुम्हाला अंधार पार याप्रमाणे कवितेतून शेवटचे अक्षर समान असलेले शब्द शोधून लिहायचे आहेत, जसे की उजाडेल, मोहरेल, पालवेल, तसेच पर्णांत, हिरवेपणात. चार, कविता वाचून समानार्थी शब्द लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, दव या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दहीवर. दोन, लहरी चा समानार्थी शब्द आहे लाटा. पाच, उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. उत्तर, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होऊन किरणांची कलाबूत मोहरेल, आपल्या कोमल गळ्यांतून पक्षी गातील, वारा पानांत हसेल, गहिवरलेल्या प्रकाशात दव मिसळेल, पारिजात फुलांची पखरण करेल नि त्याच्या सुगंधात गारवा थरथरेल, कळ्यांमधले पराग जागे होतील, काही दिशा उजळतील, निळे आकाश प्रकाशाने दाटेल, कणाकणात प्रकाशाचे महादान स्फुरण पावेल.
प्रश्न तिसरा अ, पुढील वाक्यांतील संयुक्त क्रियापदे लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. तर दिलेल्या वाक्यातून तुम्हाला संयुक्त क्रियापदे शोधून लिहायची आहेत. एक, मुले योगासनाची प्रात्यक्षिके पाहायला गेली. या वाक्यातील संयुक्त क्रियापद आहे पाहायला गेली. दोन, पालक मुलांसाठी सतत राबत असतात. या वाक्यातील संयुक्त क्रियापद आहे राबत असतात. ब, वाक्यात उपयोग करा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, हत्तीच्या पावलांनी येणे. उत्तर, प्रतीकचा अंगातला ताप हत्तीच्या पावलांनी आला. क, पुढील धातूपासून धातू साधिते तयार करा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. तर दिलेल्या धातूपासून शब्दापासून तुम्हाला धातू साधिते तयार करायची आहेत. असं धाव चं उत्तर येतो धावणे, धावत, धावता, धावणारा, धावून, धावला. ड, पुढील शब्द प्रमाण भाषेत लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. तर खाली काही बोलीभाषेतील शब्द दिलेले आहेत, याचे रूपांतर तुम्हाला प्रमाण भाषेत करायचे आहे. तर पहिला शब्द आहे संसाराला. तर प्रमाण भाषेतील शब्द आहे संसाराला. दोन, सबद्या या शब्दाचे प्रमाण भाषेतील शब्द आहे सगळ्या. ई, खाली एका म्हणीचे अर्थ दिले आहे, त्यावरून म्हण ओळखा व लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एखाद्या माणसाला काम करता येत नसले की तो कारणे देत असतो. तर या दिलेल्या अर्थाची म्हण आहे नाचता येईना अंगण वाकडे. ई, पुढील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते ओळखा व लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, साक्षी पत्र लिहिते. या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे. दोन, गायी झाडाखाली बसल्या. या वाक्यातील क्रियापद अकर्मक आहे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी मराठी विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.